संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून एकीकडे राज्यभरात मोर्चे काढले जात असताना दुसरीकडे आता ओबीसी समाज देखील रस्त्यावर उतरत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात आज ओबीसी समाजाकडून आंदोलन केलं जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या आडून धनंजय मुंडे यांची बदनामी केली जात असल्याचा आरोप या आंदोलकांचा आहे. तसंच जातीय तेढ निर्माण करणाऱ्या मराठा नेत्यांवर कारवाईची मागणी देखील या आंदोलनाच्या निमित्तानं केली जाते. तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून एकीकडे राज्यभरात विविध मोर्चे निघालेले असताना दुसरीकडे मात्र आता ओबीसी समाज हा आक्रमक झालेला आहे, रस्त्यावर उतरत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात आज ओबीसी समाजाकडून हे आंदोलन केलं जात आहे. दरम्यान संभाजीनगरच्या आंदोलनाच्या ठिकाणावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी, पाहुयात.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात राज्यभरात मोर्चे निघत असताना आता दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये ओबीसी समाजाकडून आज आंदोलन केलं जात आहे. मी सध्या छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात आहे आणि याच ठिकाणी आपण जर बघितलं तर हे आज आंदोलन केलं जाणार आहे. सकल ओबीसी समाजाच्या वतीने हे आंदोलन केलं जात आहे आणि या आंदोलनातील प्रमुख मागण्या आपण जर बघितल्या तर संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना आणि जबाबदार प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना बुद्धवासी सोमंती सोमीनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू जबाबदार लोकांवर कडक कारवाईची मागणी करण्यात येत आहे. सोबतच धनंजय मुंडे यांची बदनामी करण्याचा काही नेते प्रयत्न करतात, त्यांच्यावर देखील कारवाईची मागणी केली जात आहे. आपल्यासोबत आंदोलन करत आहेत, काय मागणी आहे आणि कशासाठी हे आंदोलन केलं जात आहे?
स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्या हत्येचा सकल ओबीसी समाज निषेध करतो, पण मारे शिक्षा झाली पाहिजे हे देखील ओबीसी समाजाची मागणी. पण संतोष देशमुख यांच्या हत्येच्या पाठीमागून एक ओबीसी नेत्याला आमचा सर्वांचा आज ओबीसी जे काही नेते पंकज ते असतील, आदरणीय धनंजय मुंडे साहेब असतील, यांच्यावरती जे काही आरोप जे ज्यांचा आणि खरोखर या आंदोलनात काही संबंधित लोक नव्हते असे बाहेरून घुसून त्या आंदोलनाला एक जातीय तेढ निर्माण करायचा काही लोक प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये पाहिलं गेलं तर भाजपचे आमदार सुरेश धस, माननीय मुख्यमंत्र्यांना आम्हाला विनंती करायची की या सुरेश धसचा आपण बंदोबस्त करा, आपल्या पक्षाचे आमदार त्यांना सांगा की बाबांनो राज्यात जातीय तेढ निर्माण करू नका, सर्वसामान्य लोकांना त्रास द्यायचं काम, सर्वसामान्याच्या भावना भडकायचं काम या सुरेश धस करतोय. मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती, ओबीसी कडनं मुख्यमंत्र्यांना अपेक्षित अपेक्षा आहे की त्यांची त्यांनी पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे.
नक्कीच एकीकडे मराठा समाज मोर्चा काढतात, आता तुम्ही मोर्चा काढतायत, पुन्हा मराठवाड्यात ओबीसी मराठावाद पाहायला मिळतोय का?
हे महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने हे खूप चुकीचं काम झालेलं आहे. संतोष भैया देशमुखची हत्या झाली, त्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे. या महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी नाही, या महाराष्ट्रामधल्या सगळ्या जनतेचं म्हणणं आहे. परंतु हे सोडून कुठेतरी वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलं जातं. या ह्याच्यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा एका परवाच्या स्टेटमेंट केलं आहे की तपास तपासाच्या पद्धतीने होऊ द्या, स्वतःला मीडियासमोर जाण्यासाठी काही वक्तव्य करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, या केसमध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण करू नका. आणि खऱ्या अर्थाने याच्यात राजकारण केलं जातं आहे आणि राजकारण केल्यामुळं याला वेगळ्या वेगळ्या कुठल्या तरी दिशा व्हायला लागल्या. आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांच्यावरचे आरोप केलेत. आमचं कालही आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यायला गेलो होतो, परंतु वेळ न मिळाल्यामुळं. परंतु महाराष्ट्रातल्या राज्य सरकारला आमची विनंती आहे, जोपर्यंत कुठलाही गुन्ह्यामध्ये कसल्याही प्रकारचा समावेश नसताना तुम्ही राजीनामा मागण्याचं कारण नाही. महाराष्ट्रातला ओबीसी अति सक्षमपणे रस्त्यावर उतरणार आहे. ज्या पद्धतीने तुम्ही एक परभणीच्या मोर्चामध्ये असं एक आवाहन केलं की तिकडं जालना आहे, तिकडं धाराशिव आहे, लातूर आहे आणि मग जे होईन यांच्या घरात घुसून मारू, ही भाषा बदला. राज्याच्या मुख्यमंत्र्याला माझी विनंती आहे, हे सगळं थांबवा, अन्यथा बोलणारे आणि सरकार जे काय होईल त्याला ते दोषी असतील.
नक्कीच आपण बघितलं तर ह्या सगळ्या आंदोलकांच्या भावना आहे आणि या सगळ्या मागण्या आहे. काही वेळात या मोर्चाला सुरुवात होणार आहे. क्रांती चौकात हे आंदोलन केलं जात आहे. संभाजीनगर असेल आणि परिसरातील अनेक ओबीसी नेते देखील या आंदोलनात सहभागी होणार आहे. लक्ष्मण हाके देखील या आंदोलनात सहभागी होणार आहे. त्यामुळे या आंदोलनातून आता नेत्यांची काय मागणी असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोर्चे निघत असताना आता दुसरीकडे ओबीसी समाज देखील रस्त्यावर उतरताना पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.